नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक एकवीस, एकवीस जानेवारी. प्राचीन आधुनिकता. माणसाला काही ना काही, कुणाचा ना कुणाचा एखाद्या नियमाचा धाक हा लागतोच. मग ते स्वअनुशासन असू दे, स्वशिस्त असू दे, नियम हे काटेकोरपणे पाळणं गरजेचं असतं. अर्थात अग्निहोत्रासारखा नियम असेल तर ते फारच छान. सर्वांनीच खरं अग्निहोत्र करावं, ती वेदवाणी आहे. वेदांचा हेतू फार निराळा आहे. कारण वेदांनी काय सांगितलं आहे? सम गच्छध्वम, सर्वांनी मिळून चाला. इथे सर्वांनी समान गतीने चाला, समान ध्येयाने चाला असे वेद म्हणतात. संघर्ष, वाद असा वेदांचा उद्देश अजिबात नाही आहे. अतिआधुनिकतेपेक्षा काकणभर सरसच त्यांचा उद्देश आहे. संवदध्वम म्हणजे सर्वांनी मिळून बोलू, म्हणजे कलकलाट करू, गोंगाट करू असा नाही आहे, तर एक विचाराने बोलू, कोणत्याही गोष्टीवर एकमत होऊ दे आणि मग एखाद्या विचाराशी सहमत होऊन बोलू, मग ते संवदध्वम बरोबर आहे. वादंग संपुष्टात येणं गरजेचं आहे. इथं थोडक्यात वेदांचे विचार अतिशय उदात्त आहेत, फार उच्च आहेत. कुणाचा अना अनादर करावा, कुणाची उपेक्षा करावी, अन्याय करावा असले क्षुद्र विचार वेदांचे नक्कीच नाही आहेत. किंवा दडपणशाही, कुणाचा तर दडपशाही असाही प्रकार नाही आहे. तर सत्सद विवेकाने विचारांती सर्वांनी एकमताने एखादं धोरण स्वीकारावं आणि त्यानुसार चालावं असा विचार वेदांना अभिप्रेत आहे. त्यामुळेच तत्कालीन समाज, पूर्वीचा समाज हा समाधानी होता, शांत असूनही गतिशील होता. निर्मळ आणि निस्वार्थ गतिशीलतेतून अचाट कार्य घडत होती. कारण क्षुद्रतेकडं त्यांचं लक्ष नव्हतं. मला काय साधायचं आहे, मला काय त्याच्यातून मिळणार आहे, माझ्या फायद्याचं, अशा गोष्टी पाहिल्याच जायच्या नाही. आणि त्यामुळे समाज विलक्षण गतिशील होता. आणि ह्याच्यातलं प्रमुख कार्य काय आहे तर ह्या सगळ्याचं त्यांनी जे सांगितलं आहे वेदांनी की यज्ञ करा, त्याच्याशी संलग्नच मी पुन्हा बोलते की हवा पाणी शुद्ध असत असे. प्रदूषणाला त्या काळात वावच नव्हता. मग आज काही तसं नाही आहे. आज तर सगळंच प्रदूषित आहे. हवा प्रदूषित, पाणी प्रदूषित, विचार प्रदूषित, मन प्रदूषित. मग ह्या सगळ्यावर मात यज्ञानी होत असेल तर करायला काय अवघड आहे? मग सोपं आपल्या हिताचं आहे हे तरी आता लक्षात येतं आहे का नाही? मग आपण एकमत करूया की अग्निहोत्र अशी गोष्ट आहे की शुद्ध हवा देते, शुद्ध पाणी देते. अग्निहोत्राचं मुठभर भस्म पाण्यात टाकलं तर पाण्याचा पी एच सुधारतो. हे आपण विचारात घेऊया ना गोष्टी, स्वतः त्याचं परीक्षण करून बघूया. आणि मग शास्त्राने, शास्त्रज्ञांनी तर आता निश्चित मान्य केलं आहे, त्यांनी एकमताने मान्य केलं आहे, पण त्यांचं एकमत आपण एक विचारात बदलून आपणही त्या चालायला पाहिजे त्या प्रमाणे. तर मग ते आज शास्त्रसंमत फिर पुनश्च एकदा शास्त्रसंमत होईल की समवदध्वम समगतध्वम, जे वेदांप्रमाणे समान चालीने चाललो कधी म्हणू, तर सगळ्यांनी अग्निहोत्र केलं तर, सगळ्यांनी एक विचाराने चाललो तर, मग आपल्याला हे करणं पुनश्च वेद मार्गाने जाणं, वेद प्रतिपादित मार्गाने जाणं गरजेचं आहे. जणू ह्याच ह्याचीच प्रचिती देण्यासाठी शास्त्रज्ञ सांगतायत की हे छोट्या छोट्या गोष्टी आता ते तपासतायत. त्यांनी भस्माचं प्र प्रचंड परीक्षण केलेलं आहे आणि त्याच्यातनं किती काय काय गोष्टी मिळत आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याचे आपणही उपयोग करून घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे आचरण करू शकतो. आणि हे वेद सगळ्या जगाने मान्य केलेले आहेत. कारण काय झालं, शास्त्रज्ञांनी सांगितलं, पण त्याच्यापूर्वी जगाच्या व्यासपीठांवरून शंभर वर्षापूर्वी स्वामी विवेकानंदांनी या वेद ह्या शब्दाचा उच्चार केला. जगाला त्याप्रमाणे वागायला जायला पाहिजे, वेदांत त्यांच्या रक्तात भिनवला. इतका प्रचंड वेदांत सांगितला स्वामीजींनी शंभर वर्षापूर्वी युरोप अमेरिकेमध्ये, आणि सगळ्यांनी तो उचलून धरला. म्हणजे हे खरोखर आपल्यावर, आपला भारत देश त्यावेळी पारतंत्र्यात होता, त्या इंग्रज लोकांचंच आपल्यावर आधिपत्य होतं. असं असून त्यांच्या देशात जाऊन माझ्या देशाचं तत्त्वज्ञान आणि वेद किती श्रेष्ठ आहेत हे सांगणं फार धीरोदात्त माणसाचं काम आहे. एखाद्या योद्ध्या संन्याशाचंच ते काम त्यांनी केलं. शाब्बास आहे त्या वेदवेत्या योद्ध्या संन्याशाला. आणि त्यांनी जे आवाहन केलेलं आहे तो आपण समजून घेऊ, वेदांचा आदेश लक्षात घेऊ आणि लवकरात लवकर अग्निहोत्र सुरू करू. आणि सर्व जात पात धर्म संप्रदाय सगळ्या कोणत्या ज्या संकल्पना आहेत, क्षुद्रत्वाच्याकडं नेणाऱ्या संकल्पना आहेत, त्या धुडकावून देऊ आणि जे वेदांनी सांगितले ते एकमुखाने म्हणत समवदध्वम समगच्छध्वम असं म्हणत एक दिलाने चालू. जय वेदाज्ञा आणि वेदांचा वेदज्ञानाचा जय जयकार असो. धन्यवाद.